सांगाल का कोणी गुरु काय असतो? सांगाल का कोणी गुरु काय असतो? फुलासारखा कोमल दिसतो, हसत हसत जीवन समजावतो, नदीप्रमाणे प्रवाही असतो, वाऱ्याप्रमाणे धाडसी भासतो. आणि सांगाल का कोणी गुरु काय असतो? सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसतो, सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसतो, मुंगीप्रमाणे उद्योगी असतो, शिष्याला देव मानून बसतो, त्यांच्यात यशात आनंद शोधतो. आणि सांगाल का कोणी गुरु काय असतो? साधूप्रमाणे निरपेक्ष दिसतो, चंद्राप्रमाणे शीतल भासतो आणि विचार त्याचा नेक असतो, चुकल्या माकल्याचा आधार असतो. आणि सांगाल का कोणी गुरु काय असतो? कर्णाप्रमाणे उदार दिसतो, कर्णाप्रमाणे उदार दिसतो, अमृता होऊनी पवित्र भासतो, झाडाप्रमाणे आत्मदायता असतो, तर सागराप्रमाणे गंभीर दिसतो. आणि सांगाल का कोणी गुरु काय असतो? आदरणीय शिक्षकांना आणि माझ्या प्रिय मित्रांना सुप्रभात. येथे जमल्याचे कारण आपल्या सर्वांना माहीत आहे. शिक्षक दिन साजरा करण्यासाठी आपले आणि राष्ट्राचे भविष्य घडविण्यासाठी शिक्षकांनी केलेल्या कठोर प्रयत्नांना धन्यवाद आणि आभार देण्यासाठी आपण आज येथे जमलो आहोत. आज 5 सप्टेंबर आहे आणि दरवर्षी हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा मोठ्या उत्साहाने करतो. सर्वप्रथम मला या महान प्रसंगी बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी माझ्या वर्ग शिक्षकांचे आभार मानू इच्छिते. माझ्या प्रिय मित्रांनी शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी माझे विचार या भाषणाद्वारे शिक्षकांचे महत्त्व मांडू इच्छिते. दरवर्षी 5 सप्टेंबर हा संपूर्ण भारतभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. तर 5 सप्टेंबर हा महान अभ्यासक आणि शिक्षक असलेल्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस आहे. नंतरच्या आयुष्यात ते भारतीय प्रजासत्ताकाचे पहिले राष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती झाले. शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी देशभरातील विद्यार्थी हा दिवस साजरा करतात. शिक्षक हे आपल्या समाजाचा कणा आहेत, हे बरोबर आहे. विद्यार्थ्यांचे चारित्र्य घडविण्यात आणि त्यांना भारताचा आदर्श नागरिकांमध्ये बदल घडण्यात हे महत्वाची भूमिका बजावतात. शिक्षक स्वतःच्या मुलांप्रमाणे विद्यार्थ्यांना अत्यंत काळजीपूर्वक आणि गांभीर्याने शिक्षण देतात. कोणीतरी बरोबर सांगितले, शिक्षक पालकांपेक्षा चांगले असतात. पालक मुलाला जन्म देतात तर शिक्षक त्याला चारित्र्याला आकार देतात आणि उज्ज्वल भविष्य घडवतात. म्हणून आपण त्यांना कधीही विसरू नये आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नये. आपण त्यांचा नेहमी आदर केला पाहिजे आणि त्यांच्यावर प्रेम केले पाहिजे. आपले पालक आपल्याला प्रेम आणि गुण देण्यास जबाबदार आहेत. तथापि आपले शिक्षक संपूर्ण भविष्य उज्ज्वल आणि यशस्वी करण्यासाठी जबाबदार आहेत. ते आपल्याला सतत प्रयत्नांद्वारे आपल्या जीवनात शिक्षणाचे महत्त्व आम्हाला जागृत करतात. ते आमचे प्रेरणास्रोत आहेत, जे आम्हाला पुढे जाण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी प्रेरित करतात. जगभरातील महान व्यक्तिमत्वांचे उदाहरणे देऊन तो आपल्याला शिक्षणाकडे प्रोत्साहित करतो.
ते आपल्याला खूप मजबूत बनवतात आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांना तोंड देण्यासाठी प्रत्येक असतात. माझ्या प्रिय मित्रांनो, आपण सर्वांनी मिळून आपल्या शिक्षकांच्या सन्मानार्थ असे म्हणूया की आमच्या आदरणीय शिक्षकांनो, तुम्ही आमच्यासाठी जे काही केले त्याबद्दल आम्ही तुमचे नेहमी ऋणी राहू. माझ्या प्रिय मित्रांनो, आपण नेहमी आपल्या शिक्षकांच्या आदेशाचे पालन केले पाहिजे आणि देशाचा एक योग्य नागरिक होण्यासाठी त्यांच्या सल्ल्याने पालन केले पाहिजे. पण शाळा मात्र मनात राहील. काही दिवसांनी मी जाईल, पण शाळा मात्र मनात राहील. जेव्हा मी शाळेच्या समोरून जाईल, मनात माझ्या शाळा येईल. त्या वाक्याची आज मला आठवण झाली. सर, अभ्यास केला पण वही घरी राहिली. न काय लिहिता बांब मारली, पण कुठल्या सरांनी बॅग नाही पाहिली. वही पाहताच मन आठवणींचा विषय पाहिल. काही दिवसांनी मी जाईल, पण शाळा मात्र मनात राहील. अभ्यासाचं वेळेचं अन माझं कधी नाही जुळलं. शाळेतलं दिवस कसं गेलं तेच नाही कळलं. शाळेच्या परिसरात लय केल्या दंगा मस्ती, झेंड्याच्या कट्ट्यावरती कित्येक झाल्या दोस्ती. हरून कधी हार नाही मानली, आपली खोडी दुसऱ्यांवर सारली. शाळेतले दिवस ना परत येतील. काही दिवसांनी मी जाईल, पण शाळा मात्र मनात राहील. मधल्या सुट्टीत एकत्र जेवायचो, एकमेकांना आपल्या भाज्या द्यायच्या. जेवण झालं की खेळाय पडायचं, त्या खेळात कुठलं कुणीतरी चिडायचं, एवढ्या कारणामुळे एवढं मोठं भांडायचं, पण दुसऱ्या दिवशी खांद्यावर हात टाकून शाळेत यायचं. असे दोस्त ना पुढे जीवनात येतील. काही दिवसांनी मी जाईल, पण शाळा मात्र मनात राहील. धन्यवाद.